मोबाईल कधी पण हातातून वाम पण होऊ शकतात, घड्याळ पण नाही ठेवत, हे बँड पण नाही ठेवत बोलतात. प्लीज ना, प्लीज ना ना जा गौरव दे, गौरव दादा, गौरव दे ना. हा रिसिप्शनला दे त्याला. असा व्ह्यू दाखवतो, असा व्ह्यू दाखवतो आणि तुम्ही कधी बघितलंच नसेल. एकदम क्लासिक. काय कसे आहेत तुम्ही सगळे? म्हणजे असं आता जस्ट रिव्ह्यू झालो आणि आता डायरेक्ट आम्ही चाललो नाईट व्ह्यू बघायला गोल्डन टेम्पलला. तर रेहुल गायकवाड आता आलेला आहे, भेटलेला आहे आपल्याला. तो एकदम रेडी बिडी झाले, आंघोल बिंगोल केले त्यांनी. आम्ही आता जस्ट कपडे घ्यायला गेलो आणि जस्ट आणले आता.
माझा टी शर्ट फाटला यार, माझी इच्छा केली म्हणून.
काय बोलतोय ते चिमणीला बंद कर पहिले. काय रे भाई, आता काय काय नको करू तू. अरे तो कापतो बाबा तू. हा, ऊ, ऊ, ऊ करतोय. आईच्या गावात. तो पाणी पाणी आता थंड आहे ना. हे काय रे? हा
राम दे ना.
ए टॉर्च मार, टॉर्च मार. ए ओमकार टॉर्च मार, ओमकार टॉर्च मार लवकर.
अरे चालतच
अरे दिसत नाही लवकर ये.
ती एक दवा दुसरं.
हा टॉर्च मार, टॉर्च मार. शिवा नको तू, शिवा नको तू. हा एक मिनिट, एक मिनिट भाई. आंघोळ जाऊ, आंघोळ जाऊ तू. हे टॉर्च मार ना. हा हा काय रे, कुठल्या बंद करता नाही? हा झाला बंद. आईच्या गावात चिमणी वाचत नाही कुठला बोललो. हा ठीक आहे, ठीक आहे. आजा भाई, आजा रे, आजा भाई, ला मत शर्मा मत. तर गाईज आता आपण चाललो जरा गोल्डन टेम्पल. अजून तयारी बियारी केली नाही. पहिले आता पोरांना कपडे बिपडे घालू, ते चेंज बिंज होऊ दे आणि त्याच्यानंतर आपण मस्तपैकी पहिले जेवू. पहिले चला तयारी करतो आणि मग भेटू. गाईज जस्ट आता रेडी बिडी झालो आपण एकदम. आणि ओमकार पण झाले, ओमकार पण झालेला आहे, गौरव पण रेडी झालेला आहे. म्हणजे टिकली बिकली पावडर बिवडर करायची बाकी आहे. आणि आता आमचा भाऊ काय रे तू
हे पैसे
ए पैसे काढ नाही ज्या आईला काय सुधरशी का रे तुझ्या जिंदगी तू कधी सुधरशी का रे ओमकार? तू तुझ्या जिंदगी त्याची सुधरशील का? चला काही फायनली आता आपण पूर्ण पूर्ण एकदम रेडी झालेलो आहोत. आणि आता आपला डायरेक्ट त्याचं गोल्डन टेम्पलला पहिले आपण जेवण करून घेऊया तिथं. अरे भाई आका आत नाही ठेवला मी. हा चल ठीक आहे. तर आता आपण डायरेक्ट गोल्डन टेम्पलला जाणार आहोत, कारण की खूप आम्हाला आता कंटाळा आहे, पण आम्ही जेवू पहिले, कारण की जेवू आता खूप इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी. जेवलो नाही, जेवू आता. आम्हाला टेन्शन नाही, बाथरूम पण आमच्या बाजूलाच आहे रूममध्ये. माझा मी जाबच तोवर खाऊ आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जाऊया आम्ही. हे गोल्डन टेम्पल तिथं तर आम्हाला बोलला कुर्ता भेटेल तुम्हाला भेटला तर व्हाईट कलरचा. आम्ही त्याला बोललो ठीक आहे, आम्ही तिथं शोधू. आता ओंकार आणि मी आमचं प्लॅनिंग चालली आहे तिकडे शोधावी. आणि आता बाकी सगळी गेलात खाली, तर आपण दाराला खाली उतरूया. त्याच्या आधी असाच राहावा. काय जस्ट आम्ही खाली आलोय आणि आता इथं सगळे कम्फर्ट. हे आपला घे, आपला कुठे आहे? झाले का विचारता?
अर्धा घंटा अर्धा घंटा अर्धा घंटा.
हा हा आला नाही का?
आ गया, आ गया, आ गया, आ गया. ए ए, यो चला काही आता चिल्ली तर दिले ऑर्डर, ते अर्धा तासाचा टाइम दिले, तर अर्धा तासात येईल. तर काय जस्ट म्हणजे आपण निघलोय. हा काय बोलता, झाले का? चालू रूम मध्ये ठेवणे. ए ब्रो गौरव दा, रूमची चावी दे, रूमची चावी दे. बोल जा ना ब्रो एकदा प्लीज, जा ना प्लीज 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 प्लीज. यस वेजच जा ना, जा ना प्लीज, जा ना भाई प्लीज, जा ना, जा ना प्लीज माझ्या आवर प्लीज ना, प्लीज ना, प्लीज जा ना. जा गौरव दे, गौरव दादा, गौरव दे ना. हा जा रिसेप्शनला दे, त्याला सांग ठेव आता ऑर्डर लगेच. तर त्याला काही इथं मोबाईल चोरतात आम्हाला सांगितलं हॉटेलवाले, मोबाईल हातात ठेवू नका, कारण की मोबाईल गायब झाला तर भेटणार पण नाही त्याशिवाय. आणि आता आपण मस्तपैकी जाऊया डायरेक्ट हॉटेलवरती. आणि काही तर लोकांना चेहरा झाकून येतात, त्याच्यामुळे भीती वाटते खूप, कारण की गेला बिला मोबाईल तर आपल्या हातात तर भेटणार नाही, तर वांदे लागते. मग त्याच्यामुळे पहिले आपण जाऊया गोल्डन टेम्पलला आणि मग तिकडे गेलो भेटूया. चला काही आता जस्ट आम्ही रिक्षात बसलोय, पण आमच्या आधी फाटलेली आहे, कारण की मोबाईल कधी पण हातातून वाम पण होऊ शकतात, घड्याळ पण नाही ठेवत, हे बँड पण नाही ठेवत बोलतात, म्हणून सांभाळून राहायला लागलं आम्हाला. तसं आमच्याजवळ आहे बॉडीगार्ड आमचा, त्याच्या हड्ड्यात दिसतात फक्त,
बड़ा हरामी हो बेटा.
बाकी मासे तो खायला बघल्यावर ना रागूच आहे, कोणालाच ऐकत नाही. पण आता कसं आहे, आम्ही जरा शिस्तीत चाललोय मंदिरात आणि मंदिर दर्शन तर होणार नाही आपल्याला, दर्शन उद्याच होईल.
रिक्षा केली म्हणजे शेअरिंग रिक्षा आहे, तर आम्ही त्या रिक्षातून जातोय डायरेक्ट टेम्पल पाशी जाईल आणि बघू आता कसं काय होतं, कारण की इथल्या स्थायिक लोकांचा असं पण की हा जेवढा एरिया चांगला दिसणार आहे तेवढाच रिस्की पण आहे आणि भरपूर काय काय आम्हाला समजलं आहे त्याबद्दल.
आणि मग आता काय टेन्शन नाही आपल्याला, जाऊया तिकडे मग भेटूया, मस्त मजा करूया.
सो
ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल. हाँ.
आम्ही रिस्क नाही घेऊ शकत आणि मोबाईल ऍक्च्युली एवढा यूज नाही करू शकत, कारण की आतमध्ये वरती घेऊन जाणार तर मग ते काय करू शकत नाही ऍक्च्युली.
चालेल त्याला यान डोक्याच्या वरचा ज्ञान आपल्या दिला याने. ठीक आहे
सो थरारक नाईट आहे आमच्यासाठी, एवढं केअरफुल राहण्यासाठी. भले आम्ही चांगल्या हायफाय हॉटेलमध्ये राहतो, पण हायफाय वरती खाली एकदम not safe असं आहे सगळ्या गोष्टी. बट काय टेन्शन नाही, आम्ही आता जाऊ मंदिरात आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवू कसा व्ह्यू आहे नाईटचा. मंदिरात नाही रे, टेम्पलमध्ये जाऊ, गोल्डन टेम्पलमध्ये
टेम्पल मध्ये
बहुत तेज हो रहा है.
तिथे जाऊ आम्ही आणि तुम्हाला नाईटचा व्ह्यू दाखवतो कसा आहे.
भाई बोलला नक्की भाईचा ब्लॉग बघा, टेन्शन घ्यायचा नाही, कारण की आम्ही Tension का घेत नाही, आम्ही बिंदास आहे, म्हणजे बिंदास आहे.
तर सो तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
आमची थोडी फाटलेली पण आहे, पण जाऊ दे, एवढं बिंदास चाललोय.
हे धबधबा वाटे, धबधबा काय पळाली
आणि रस्ते पण असे बाजू बिजूला काय नाही, पोलीस पण बोलतो हात मिळवतात, मग त्याच्यामुळे अजून आमची जरा आमची क्वालिटी इथं होती, ती क्वालिटी आमची खाली आली. आता आम्ही डायरेक्ट जाऊ मंदिरात आणि आम्ही आलतो 17 जण, पण आम्ही चाललोय आता 5 जण. हा आला का माहित 17 जण कुठे गेले का माहित नाही,
आम्ही नाही घाबरत कोणाला. इकडे फिरवून, इकडे फिरव. आम्ही नाही घाबरत कोणाला. आम्ही बघत आहोत, नुसतं मारामारी करत असतो.
म्हणून आम्ही 5च्या 5 चाललोय.
आम्हाला मारामारी पडते.
आम्हाला मारामारी नाही पडतात, मारामारी नाही पडतात, आम्हाला मारामारी पडतात.
दाखव ना आपल्या का हात आहे त्यांच्या चाकू घुसवतील.
तर काही चला आता जाऊया आणि डायरेक्ट मंदिराच्या बाहेर गेलो, मोबाईल काढतो आणि मग भेटतो. काय जस्ट आता आम्ही गोल्डन टेम्पलच्या म्हणजे अशा गल्लीत घुसल्या, मार्केटमध्ये मेन आम्ही पोहोचलोय. सेफ कसंही म्हणजे पोहोचलो, पण सेफ पोहोचलो. आणि त्याच्यानंतर
अमृतसरी कुलचा, पराठा, नान, चाय, कॉफी, लस्सी, डोसा, रोटी, सब्जी, नूडल, बर्गर, अमृतसरी जायका पंजाब दा, नो टेस्ट नो मनी.
ऐसा जाके ऐसा लगे तुरंत आएंगे.
हाँ हाँ जी, हाँ जी, नो टेस्ट नो मनी.
यस, चलो काही नो टेस्ट नो मनी भाई, रेकॉर्ड आहे आपला, नो टेस्ट नो मनी तो बोलले आपल्याला.
No taste.
No money, टेस्ट नाही आली तर मनी नाही द्यायची.
वा नाही
मग ठीक आहे, हां नाही आली टेस्ट, आपण तर त्याच्यावरून डेंजर आहे, आपण त्याला टेस्ट आली नाही बोलू. आणि मार्केट एकदम सुंदर आहे, कोणला नाही बोल, कोणला तुझ्या आमच्या वहिनीला काय घ्यायचं असेल तर इथनं घेऊ शकतोस तो. ते 100 वाले आहे ना, अरे 100 वाले आहे, टेन्शन नाही घ्यायचं. हा 100 वाले घेऊ.
वहिनी बिहिणी कोण नाही बाबा.
चला काही आता आपण जाऊया पुढे पुढे. आणि गोल्डन टेम्पल जसं भेटेल तसं म्हणजे तो खूप मजा येईल मार्केट घुमायला, कारण की मार्केटमध्ये गर्दी. आता आपल्या टायमाला येऊ गुरुवारचा बाजार भरतो, गुरुवारच्या मार्केटमध्ये आमची एवढी गर्दी असते कंपल्सरी. आता इथे तर खूपच आहे शिवाजी मंदिरात.
आईच्या मंदिरात.
तर चला आता फटाफट, हा आपल्या आईच्या मंदिरावर आता जाऊया आपण पुढे पुढे एकदम हल्लू हल्लू. आणि मग आता आमची पब्लिक अर्धी गेले पुढं, तर तिकडे पिपलोकात काही मार्केट पूर्ण आपल्याला कुर्ता पण घ्यायचा व्हाईट घालायला उद्यासाठी. तर पहिले आपण जाऊया आणि त्याच्यानंतर मस्तपैकी गोल्डन टेम्पलचा व्ह्यू घेऊन तुम्हाला दाखवतो. असा व्ह्यू दाखवतो, असा व्ह्यू दाखवतो आणि तुम्ही कधी बघितलंच नसेल, एकदम क्लासिक.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
चला काय जस्ट भाडा कडलेला तुझा,
चला माझा भाला कुठे कडलेला डेंजर भाई, मोबाईल बिबाईल जप्त केला माझा.
पण का कडलेला कारण?
मी ती रुमाल कडलेला, पगडी असते ना वरती मेन, ती आतमध्ये कडलेली.
अरे पगडी शिवाय एंट्रीच नाही ना.
मी हाकलतान डायरेक्ट मरतान.
काही त्यासाठी आम्ही सेफ्टीसाठी हा रुमाल घेतलेला आहे. ते पैसे जाऊ दे, पण ही सेफ्टी इम्पॉर्टंट आहे, कारण की मागच्या नेऊल आलता, नेऊलवर डायरेक्ट भाला उघडलेला. मग त्याने आपल्याला पहिले सांगितलं का भाई टोपी is important आहे त्याच्यासाठी, मग आम्ही पहिले घेतली. तर मग आता जरा जाऊया, तर कारण इंटरेस्ट एक नंबर आहे इथं मस्त की नाव आपल्याला वाचता येत नाही.
अरे वरचा सोन्या जागे, वरचा सोन्या जागे
आणि पूर्ण गोल्डमध्ये काही माहितीसाठी आपण एक माणूस घेतला तो मागच्या वर्षी आलेला, तर 2 वर्ष इथं आलता, मग तो आहे. आणि ह्यो पूर्ण गोल्ड आहे, वरती येतो तेवढा पूर्ण गोल्डचा आहे.
तुझ्या घेतोय का फोटो चांगला?
आणि बाकी तर बघू शकता बसायला जागा बिसायला म्हणजे एक नंबर आहे. व्ह्यू एकदम प्रॉपर आहे आणि मी पण एकदम प्रॉपर आहे आणि आपण दिसतो भारी. तर आता एक नंबर वाटतं इथे आल्यावर सुख भेटतो. आणि आता आतमध्ये जाऊ तेव्हा जरी ब्लॉग स्टार्ट करतो, त्याच्या आधी मी ब्लॉग स्टार्ट करत नाही. चला, जसं आम्ही पंजाबला घुसलो ना तसं आम्हाला सेफ्टी आणि धोका या दोन्ही गोष्टीवरून एवढं सावर केलं ना आता का पुढं नाही. आता येऊन या आपल्या मंदिरामध्ये पाहिजे का होता काहीच.
हा मग आहे ना.
ही पॅन्ट फक्त इथनं माझी कट आहे, या पॅन्टला त्यांनी मला बाहेर आतमध्ये घुसून नाही दिलं, पाय मी धुले त्याचा कॅमेरा बंद. आणि तो बोलला समोर जा आणि त्या पॅन्टला पहिले शिवून ये. तर आता आम्ही इथं आलोय पॅन्ट शिवायला, तर फटाफट पॅन्ट शिवतो आणि मग तुम्हाला भेटतो. काहीच आता हे घालायला लागले अशी आपल्याला, कारण की ऑप्शन नव्हता. आता हे सगळे आले अशी मस्त आणि मी आलो असा.
गाना लगा ना
भाई मी नाही फोटो काढणार आता, मग माझा मूड गेला आता ना. उद्या मी कुर्ता घालून येतो तेव्हाच फोटो काढेन, कारण की एवढा लोचा झाला, एवढा लोचा कधीच नाही झाला पाहिजे. ए भाई पण वेगळी प्रॉपर पकडी काही लेन लेस्ट.
मी तो टी शर्ट घेतला तर फाटलेला.
हा मग गेला टी शर्ट, मग ओंकारला गेला, ओंकारच्या टी शर्टला पण होल होतं.
इथं
काही कंप्लेंट कंप्लेंट क्रॉस कंप्लेंट करतो आता. पॅन्ट चेंज करायला लागली बरोबर.
तर चला गाईज, आता जाऊया आपण डायरेक्ट आतमध्ये. आता इथं डबल चेंज, आपल्याला कॅमेरा बंद करायला लागेल. आणि टेम्पल गोल्ड आहे, इथं काढू पण शकत नाही. इथे आलं चड्डीने आपली हे करू शकतो. तर हे काय, आपल्याला आतमध्ये जाऊया आणि मग भेटूया. काय जस्ट आता आम्ही बाहेर आलो आणि बाहेर एक स्टोरी सांग माझ्या बरोबर, आतमध्ये काय झाला? ए
क्या धरून टेम्पलचा एवढा भारी होता तो आतमध्ये.
काही माझ्यासोबत असं हे झाले का ते फक्त नेहुल गायकवाड सांगू शकतो. एवढं आपल्यासोबत काय आला आता कांड आतमध्ये?
हा आमचा नेक्स्ट ब्लॉगर आहे.
गाण किस्सा झाला.
सो या भावाला आहे ना, याचा किस्सा एवढा डेंजर खतरनाक झाला.
थांब रे एक मिनिट, माझा किस्सा दुसऱ्याने सांगू दे.
सांग नेवले, याचा किस्सा सांग.
काय आलता किस्सा सांग भाई.
झाला काय की तिथे आम्हाला अगोदरच सांगितलं गेलं की मोबाईल अलाउड नाही. मोबाईल फोटो तुम्ही हात जोडून फोटो काढू शकता, पण त्याचा अर्थ आम्हाला म्हणजे माहीत नव्हता इतका की बाबा काय करायचं नक्की. तर झालं काय की मी यांनी अंकलेशनी चुकून व्हिडिओ काढली गेली अंकलेशकडून, तर त्याच्यामुळे त्या सरदार पाजी लोकांनी अंकलेशचा मोबाईल वगैरे जप्त केला आणि त्याला ओरडले थोडेसे की बाबा असं नका करू, तुम्हाला समजत नाही का, मोबाईल वगैरे पोलीस स्टेशनला वगैरे आम्हाला न्यायला लावत होते. म्हणजे असं की म्हणजे आता
झाला शॉर्ट थोडासा, पण नॉर्मल होता, कारण की एकदम भारी संपलून बिमलून सांगितलं त्यांनी.
प्रेमात समजून सांगितलं आम्हाला त्यांनी,
आणि चुकी म्हणजे तिथं मेन आपली होती, म्हणजे आम्हाला समज म्हणजे वाचताना फोटो काढू शकतो पण व्हिडिओ थोडी पण अलाउड नाही, सिनेमॅटिक शॉर्ट पण आपण घेऊ शकत नाही. पण तुमच्या रिस्क घेऊन थोडासा घेतले तो कट्टू कट्टू थोडासा ऍडजस्ट करा, बाकी ऍडजस्ट नाही भाई, डायरेक्ट भाला घुसवतात, म्हणून रिस्क नाही. आता आपण डायरेक्ट हो
कारण की मी त्या गोष्टीमधून एकदा वाचलेलो आहे भाई. माझ्यासोबत पण असा सीन झालेला जेव्हा मला माहीत नव्हतं आणि तेव्हा मी माझ्या डोक्यावरची जे पगडी बोलतात ना, त्यांच्या मंदिरात कंपल्सरी अलाउड असते ती, तर ती मी काढलेली आणि तेव्हा माझा हे केव्हा करण्यात आलेलं मला, तेव्हा तो भाला वगैरे त्यांचा हे करायला मारायला आलेला, मोबाईल जप्त केलेला माझा.
मग त्याच्यामुळं त्या परत रिस्क ही माझ्याच मुलं झाली. त्यांनी मला सांगितलं पहिले शातीर केलेला, पण काय आहे, आपल्याला माच करायची जवळ सवय असते, मग तो माज उलटा आपल्या अंगावर आला, मग त्याच्यामुळे. पण आता रिस्क नाही घ्यायची, आता डायरेक्ट आपण जाऊया हॉटेलवरती आणि जेवण करून घेऊया आणि मग भेटूया.
बघताय क्षणी ना, म्हणजे एवढं भारी वाटत होतं डोळ्यांनी बघायला, खूप छान वाटत होतं.
ए गौरवदा काय पण बोल. ए गौरवदा, पण थोडासा मूड आता खाली गेला ना आता जाय.
मला तुझं तोंड उचललं नाव समजलं मला.
हा मूड गेला ना,
खतरनाक सीन झाला ना, अक्षरशः तोंड आहे ना उतरूनच गेलं.
तोडणारे मन गेला डायरेक्ट, म्हणजे फिरायचा मन गेला इकडे यायचा.
मन तोंड दोन्ही पण. पण काय नाही, इश्यू काय नाही झाला. भावाने तेवढं सहन केलं.
देखो ये लोग पाकिट घेतला ना,
भावा सहन करण्याची ताकद खूप आहे.
हा काय बोलतो?
पाकिट तुझा भावा सहन करण्याची ताकद.
अच्छा हसून हसून मारतोय काय, काय बोलतो?
पाकिट.
तर चला काय आता हे सगळं घाबरलं, डायरेक्ट बोलतो बंद कर. त्यामुळे आपण डायरेक्ट जाऊया बाहेर आणि बाहेर गेलो हॉटेलवर गेलो भेटू. त्याच्याशिवाय आपण आता कुठं मी कॅमेरा काय काहीच बाहेर काढणार नाही, ब्लॉग हो की नाही हो, थोडासा झाला ब्लॉग 10 मिनिटाचा, तेवढा बस झाला, त्याला काढा. काही आमच्या पोरांना म्हणजे आता मॅगडीची आईस्क्रीम घ्यायची होती यांना दोघांनाच.
तर नवीन फ्लेवर आलेला आहे, तर काही तिथे ओरिओ सल्टीच्या ऐवजी मी मँगो
कुठे आहे?
दोन फ्लेवर आलेले आहेत, त्या फ्लेवर मधून एक फ्लेवर घेऊ आणि त्याच्यानंतर पहिले घेऊया आणि डायरेक्ट जाऊया आपण आपल्या हॉटेलला.
हे पासवर्ड काय?
पहिले यांना घेऊ द्या आणि त्याच्यानंतर ब्रो नको ना, तू माझ्या चेहऱ्या समोर आला, तो हसतोच आणि मग मला वेगळा तसं गिल्टी फील होतो बाहेर, म्हणून तो नको असं का.
खायचे आईस्क्रीम आईस्क्रीम खाऊन बोलता.
चला आता घेऊ आपण आईस्क्रीम आईस्क्रीम घेऊ आणि त्याच्यानंतर काय काय आलं, तो आला पाजी मला बोलला असं असं व्हिडिओ काढू नको, बस एवढं सोड, दुसरं काहीच नाही तुला. तर चला आता घेऊया आपण आणि डायरेक्ट जाऊया हॉटेलवरती. काहीच आता जस्ट म्हणजे निघणार होतो, पण यांनी आईस्क्रीम विस्क्रीम ऑर्डर दिली. आमचा मॅनेजर
गौरव बाईनं स्पॉन्सरशिप केलंय मध्ये आईस्क्रीम विथ कोणता तरी शेक आहे.
ए 13,000ला एक आहे, 13,000ला एक आहे. ते रिटर्न घ्यायला पैसे तो बघेल.
त्याच्यात 400 रुपये दिले ते बी सांग.
हा, त्या पॅन्टीचा 500 400. ती पॅन्ट पण तिकडे विसरलो, ती पॅन्ट आहे ना ती पण तिकडे विसरला.
अरे भारी लागतं ते.
तर गाईज आपले पॅन्ट पण आपण घातलेली ती तिकडेच विसरून आलोय, तर ते आता ऍडजस्ट करू आपण. आता खाऊया आणि डायरेक्ट आपल्या हॉटेलला गेलो भेटू.
त्याला देतो, मी नाही खात.
त्याच्यात आता मी कॅमेरा काढणार नाही, म्हणजे नाही काढणार.
नाही घेतले ना पहिला खाला ना.
चला गाईज, आता बघा ह्यो गेला पहिले हा आयला. तर गाईज आपण जस्ट जस्ट आता आपण पोहोचलो आपल्या हॉटेलवरती आणि आता घेतले पार्सल. काय रे बाबा, पनीर चिल्ली.
पनीर तुझी,
ए भुर्जी ना त्यांचा आपण पनीर तुझी, हा मला वाटलं पनीर भुर्जी.
पनीर तुझी.
मी पण हे झालो पनीर भुर्जी. अरे भाई काय ना आपण नको ना अटकल ना लिफ्ट आहे ती, मग यायला मस्ती करतोस.
ए चला ना, ए चल.
त्याला काही जस्ट आता आम्ही पोहोचलो, आता डायरेक्ट रूम मध्ये जाऊया आणि जेवायचा बघूया, कारण की भूक एवढी लागली, भूक एवढी लागली काही सांगून नाही. चला जाऊ जेवू आणि मग भेटू.
अरे फिरवलं तीन वेळा.